अ, आज अ, पोलीसचा स्थापना दिवस आहे आणि त्यामार्फत आम्ही सायबर सेल सोबत जुळलेलो आहोत. महानगरपालिकेचा न्यूसन्स डिटेक्शन स्क्वॉड टीम दहाही झोनमध्ये जे naylonmanjaचा वापर, विक्री करतायत त्यांच्यावर आळा बसण्यासाठी आम्ही लगातार याची चेकिंग करत आहोत आणि पोलीस पण या या प्रकारे खूप प्रशस्तीने काम करत आहे. त्यामुळे आतापर्यंत शहरात कोणताही अपघात झालेला नाही. मकर संक्रांतीपर्यंत ही तपासणी एकदम कडक पद्धतीनं केलेली जा केली जाईल आणि असे विकणारे किंवा वापर करणारे आढळल्यास त्यांच्यावर पोलिसांमार्फत सक्त कारवाई होईल, यात काही शंका नाही. हा, माझ्याजवळ एक खबर आली होती, त्यानुसार आम्ही एक कारवाई केली जी लकडगंज झोनमध्ये आहे. त्यामध्ये आम्ही तीस हजार पतंगी जप्त केले आहेत. अ, ही आम्हाला लकडगंज पी आय तर्फे सूचना मिळाली होती, त्यानुसार आम्ही त्याच्यामध्ये ऍक्शन घेतली आणि तीस हजार पतंगी आम्ही प्लास्टिकच्या जप्त केल्या आणि जेवढेही पतंग विक्रेते प्लास्टिकची पतंग विकत आहेत त्यांच्यावर कारवाई सुरू आहे.